समजणारी, अगदी सहज समजणारी ही लक्षणं आहेत, त्यामुळे ती जर त्यातलं काही एक तुमच्या ह्याच्यात दिसलं तर गाफील राहू नका. पुढे जाऊयात. नाशिकमधनं बातमी अशी आहे, नाशिकमध्ये 12 तारखेपासून पूर्ण पूर्ण लॉकडाऊन करण्यात येणार आहे. 10 दिवस सगळ्या शहरामध्ये हा लॉकडाऊन असेल आणि या काळात रुग्णालय, मेडिकल सोडून सर्व व्यवहार, सर्व दुकानंही बंद राहतील. रस्त्यावर विनाकारण फिरता येणार नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, या संपूर्ण लॉकडाऊनमुळे सध्या जी आपण बघतोय नाशिकमधली बिघडलेली परिस्थिती ती थोड्याफार प्रमाणात आता नियंत्रणात येते, पण तरी त्याच्यावरती समाधान व्यक्त करता येणार नाही. या लॉकडाऊनमुळे काय फरक पडेल का?
या लॉकडाऊनमुळे फरक पडेल हीच अपेक्षा व्यक्त होते, कारण ज्या पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून निर्बंध जरी लागू करण्यात आले असले तरी सर्वसामान्य नाशिककर नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जागोजागी रस्त्यात दिसत आहेत. खऱ्या अर्थानं लॉकडाऊनचा अर्थच जिवंत असल्याचं लक्षण कोणतंही दिसत नाही. निदान ब्रेक the chain करायची असेल, माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणायची असेल, मी जबाबदार म्हणायचं असेल तर शेवटी अखेर कडक निर्णय घेण्याची वेळ आली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची आज बैठक झाली. जिल्हाधिकारी सूरज मांढरे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, पालिका आयुक्त कैलास जाधव या त्रिसदस्यीय समितीनं या बैठकीत हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नाशिक शहरामध्ये झपाट्यानं कोरोनाचा प्रादुर्भाव कायम दिसून येतोय, हॉटस्पॉट कायम आहे. नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये, ग्रामीण भागामध्ये मात्र दिलासादायक चित्र अनेक ठिकाणी दिसतंय, तरीही 6 तालुक्यांमध्ये रुग्णांचा प्रादुर्भाव दिसून येतोय. जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा हा नाशिक जिल्ह्याचा ग्रामीण भाग बघते, तर महापालिकेची आरोग्य यंत्रणा हा नाशिक शहराचा भाग बघते. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या माध्यमातून सुद्धा यंत्रणा जरी उभी केली असली तरी कोरोनाला आटोक्यात आणण्यासाठी अखेर कठोर निर्णय घेण्याचा आज निर्णय झाला. 12 तारखेला रात्री 12 वाजेपासून सलग 10 दिवस कडक लॉकडाऊन, सर्व आस्थापनांचं शटर डाऊन करण्याचा हा निर्णय झालेला आहे. याच्यामध्ये फक्त आरोग्य सुविधा एवढ्याच काय त्या सुरू असतील आणि आरोग्य सुविधाशी संबंधितच व्यक्तीला बाहेर फिरता येईल, अन्यथा कोणालाही फिरता येणार नाही, अशा प्रकारचे निर्देश कडक लागू करण्यात आलेले आहेत. मग ते भाजीपाला असो, दूध असो, किराणा असो, हे सगळे दुकानं बंद असणार आहेत. आणखीन तुम्हाला जर का हे पाहिजे असेल तर नाशिक ॲप म्हणून एक ॲप डेव्हलप करण्यात आलेला आहे. या ॲपवर प्रत्येक ग्राहकानं आपली मागणी नोंदवावी, आणखीन ती मागणी नोंदवली की त्याला घरपोच त्या गोष्टी मिळेल. मग ती भाजी असो, दूध असो किंवा कोणतेही असो, प्रत्येक एरियामध्ये या ॲपचे सेंटर असतील. अशा प्रकारची माहिती आज या त्रिसदस्यीय समितीच्या झालेल्या बैठकीतनं ही आपल्याला बाहेर येत आहे. कोणत्याही प्रकारे गेल्या लॉकडाऊनमध्ये जे बेकरी शॉप्स उघडे होते, जे दूध शॉप उघडे होते, जो भाजीपाला देण्यासाठी काही तास मुभा देण्यात आली होती, अशा सगळ्या प्रकारच्या मुभा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या आहे. अत्यंत कडकडीत लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेतला आहे. एकीकडे तिसऱ्या लाटेची तयारी करण्याचा मनोदय की लहान मुलांना याची बाधा होऊ शकते अशा प्रकारे तज्ज्ञांचा अहवाल, यावर सुद्धा या बैठकीत चर्चा झाली. आणि वेगवेगळ्या आरोग्य सुविधा असो, लहान मुलांसाठीचे रुग्णालय असो, पिडियाट्रिशियन असो, आरोग्य सुविधा परिपूर्ण करण्यासाठी खासगी रुग्णालय अधिकाधिक कसे आपल्याला स्वयंपूर्ण करता येईल लहान मुलांच्या दृष्टिकोनातनं, याचंही नियोजन करण्याचा निर्णय या बैठकीत झाला आहे. उद्यापासून ते सुद्धा नियोजन सुरू होणार आहे. पण दुसरी लाट थोपवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ती दुसरी लाट थोपवायची असेल तर कडक निर्बंध नुसते कागदावर असून उपयोग नाही, तर 100% शटर बंद असणारा लॉकडाऊन करण्याचा निर्णय हा अत्यंत अत्यावश्यक होता आणि तो अखेर निर्णय घेण्यात आला आहे. 12 तारखेला रात्री 12 वाजेपासून याची कठोर अंमलबजावणी सुरू होणार आहे आणि 22 तारखेपर्यंत हे कडक लॉकडाऊन हे कायम राहणार आहे.
बरोबर
येते 10 दिवस नाशिक जिल्हा हा पूर्णपणे प्रभावी पद्धतीनं कडक लॉकडाऊन कशी अंमलबजावणी करतो आणि खरोखर नागरिकाला कसे प्रतिसाद देता हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण कायद्याची भाषा आतापर्यंत आवाहन करून अनेक वेळा करण्यात आली, पण आता कायद्याची कठोर भाषा भर रस्त्यावरच कारवाई सुद्धा करणार असे संकेत सुद्धा देण्यात आले.
बरोबर बरोबर. प्रशांत, राहता राहिला प्रश्न की आता कोविड रुग्णांच्या संख्येचा आणि त्या तुलनेत उपलब्ध असलेल्या सुविधांचा, म्हणजे बेड उपलब्ध होणं, ऑक्सिजनचा तुटवडा किंवा इतर आणखीन काही मुद्दे, याबद्दल नाशिकमध्ये काय परिस्थिती आहे?
विशाल, आपल्याला माहिती आहे की खरं तर आपल्या देशामध्ये झपाट्यानं प्रादुर्भाव होणारं लोकसंख्येच्या आधारावर शहर म्हणून नाशिकचा क्रमांक 1 आला आहे, तो अजूनही खेदजनक पद्धतीनं कायम आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्याच ठिकाणी रुग्णांना उपचार मिळण्यासाठी प्रचंड ससेहोलपट करावे लागते. काल तर एक दुर्दैवी घटना घडली, एका मुलीनं आपल्या पित्याला 6 हॉस्पिटलच्या दारावर फिरवलं, शेवटी कुठेही ॲडमिशन मिळालं नाही, एका खासगी रुग्णालयाच्या दारावर या रुग्णाचा मृत्यू झाला. अशा प्रकारच्या धक्कादायक घटना या सातत्यानं घडतायत. ऑक्सिजनचा तुटवडा अजूनही कायम आहे. व्हेंटिलेटर्स बेड्स जे आहेत ते सुद्धा पूर्णपणे सक्षम ताकदीनं तयार झाले नाही असं चित्र आहे. PM केअरमधनं आलेले अनेक व्हेंटिलेटर्स अजूनही कार्यान्वित झालेले नाहीये अशा प्रकारची धक्कादायक माहिती सगळी समोर येत आहे. या घटना सातत्यानं होत आहे. जोपर्यंत प्रशासकीय यंत्रणांना राजकीय इच्छाशक्तीचं मोठं पाठबळ लागत नाही, मिळत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं नाशिकच्या आरोग्य सुविधांचा जो गोल आहे तो पूर्ण होऊ शकत नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. रुग्णसंख्या प्रादुर्भाव दररोज वाढतोय. रुग्ण बरे होण्याच्या टक्केवारीत जरी वाढ असली तरीही रोज 4000 5000 या संख्येनं रुग्ण येतात. 40 ते 45 दररोज रुग्णांचे बळी जात आहेत. त्यामुळे कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी जितकं आव्हान प्रशासकीय यंत्रणांसमोर आहे तितकंच योग्य त्या नियोजनाचं आव्हान सगळ्या रुग्णालयांमध्ये कोणत्याही रुग्णाला उपचार मिळण्यासाठी बेड मिळणं हे नियोजन करणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. कारण अजूनही परिस्थितीमध्ये फारसा बदल नाहीये. दावे जरी कितीही केले जात असले तरीही रुग्णांची ससेहोलपट ही अजूनही कायम आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल.